आळे ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी आळेगावामध्ये अंडरग्राऊंड केबल करण्याचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून 44 लाख रुपये या ठिकाणी आपल्या आळेगावमधून जी जेजुरीच्या खंडेरायाला जी पालखी जात असती, काठी जात असती, होलम काठी, तर त्या काठीच्या बऱ्याच वेळा असे अडथळे निर्माण होऊन या ठिकाणी बरेचसे ॲक्सिडेंट या ठिकाणी घडले. यामध्ये काही लोकांना आपला प्राण गमवावा लागला. म्हणून आपण प्रीतम शेठ काळे असतील, विजू सर कुराडे असतील, त्याचप्रमाणे सारे ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी आमदार साहेबांक मागणी केली का ही होलम काठी जेजुरीला जात असताना या ठिकाणी दुर्घटना भविष्यकाळात होऊ नये यासाठी आपण शासन दरबारी मागणी करून आणि आळेगावामध्ये एक अंडरग्राऊंड केबल व्हावी यासाठी सर्वांनी मागणी केली. आणि मधल्या काळामध्ये आमदार साहेबांनी या ठिकाणी 44 लक्ष रुपये देऊन या ठिकाणी मंजूर केले आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्या कामाचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काम झालंय त्या कामासाठी भूमिपूजनाला आमदार साहेब स्वतः या ठिकाणी हजर राहणार होते, पण त्यांची तब्येत बिघडल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यामुळं या ठिकाणी आजचा जो उद्घाटन समारंभ आहे तो आळेगावचे सरपंच सौ सविताताई भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या आजचे या ठिकाणी आजचा हा उद्घाटन समारंभ आपण खऱ्या अर्थाने संपन्न केला आहे. आणि या कामासंदर्भात या कामाचे ठेकेदार आरोटे साहेब या ठिकाणी तसं पाहिलं तर जुन्नर तालुक्यामध्ये पहिली ग्रामपंचायत आहे का ग्रामीण भागामध्ये अंडरग्राऊंड केबल करण्याचं काम या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे सक्सेस होत आहे. एकदम शहर भागात एक काम या ठिकाणी होत आहे. म्हणून मी आमदार साहेबांना मनापासून धन्यवाद देतो का आमदार साहेब आपल्या माध्यमातून हा निधी या ठिकाणी प्राप्त झाला आणि आम्हाला खऱ्या अर्थाने आनंद होतोय का आज या कामाला सुरुवात होतीये. आणि या कामासंदर्भात ज्यांना काम जे ठेकेदार गेलेत ते आरोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आरोडे साहेबांना मी विनंती करतो का आपण या कामासंदर्भात काम कशा स्वरूपाचं असेल आणि कशा पद्धतीने पुरवून येणार आहोत आणि किती दिवसाचा कालावधी असेल, कामाची क्वालिटी कशी असेल, या संदर्भात मी आरोडे साहेबांना विनंती करतो का साहेब या ठिकाणी आपण थोडीशी आम्हाला ग्रामस्थांना या ठिकाणी माहिती द्यावी.
त्याच्यासाठी आधीचा जो निधी होता 44 लाखाचा, तर त्याच्यामध्ये काम खूप वाढलं. त्याचा रिवाईज एस्टिमेट दिलेलं आहे आता करायला. त्या रिवाईज एस्टिमेटमध्ये आपण 185ची केबल, 185 स्क्वेअर एमची केबल अंडरग्राऊंड करणार आहोत. म्हणजे आधी साधारणतः 2 ते 2.5 फूट, कारण खाली एका बाजूला ना पाण्याच्या लाईन्स आहेत, त्या लाईन्स विचारात घेऊन आपल्याला जितकी खोली मिळेल त्यानुसार आपण खोदणार आहोत. आणि खाली त्याच्यावरती कच वगैरे अंथरून, त्याच्यावर केबल अंथरून, त्याच्यावरती RCCचे पाईप टाकणार आहोत. आणि आपले जे पोल आहेत, जुने झालेले पोल, ते पोलच्या ठिकाणी दुसरे पोल उभे राहतील नवीन. आणि खालून अंडरग्राऊंड आलेली केबल ते मिनी फीडर पिलरमध्ये येईल आणि पिलरमधनं पोलवर जाईल आणि वरच्या तारा सगळ्या काढल्या जातील.
म्हणजे पोल तसेच राहणार का?
पोल राहणार, पण जुने पोल काढले जाणार, नवीन पोल येणार त्याच्यात. आणि दोन्ही दोन्ही बाजूला घरं दोन्ही बाजूला असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला पोल उभे राहतील आणि त्या पोलवरून एका बॉक्समध्ये कनेक्शन घरांना जातील, अशा पद्धतीचं. आणि आधी ठरवल्याप्रमाणे आपण थोडंसं एक्सटेंड केलेलं आहे, पुढच्या रोडला पण लाईन नेलेली आहे आणि त्याच्यामुळं हे एस्टिमेट आहे ना 49 लाखापर्यंत गेलेलं आहे. तर ते रिवाईज मान्यता होईलच, ते आता ते सेट करून घेतील, काही प्रॉब्लेम नाही. आणि या काम सुरू झाल्यानंतर साधारणतः अडथळे जर काही आले नाही तर एक 20 एक दिवसाचा पिरियड आम्ही पकडलेला आहे, त्याच्यात ते पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि आत्तापर्यंत हे काम झालं पण असतं, हे काम म्हणजे एकदम गावाच्या आतून आणि कॉन्क्रीट रोड झालेला असल्यामुळे त्याला थोडा उशीर लागेल, पण आपण ते काम खूप चांगल्या प्रकारे करणार आहोत, त्यात काही शंका नाही.
कधीपासून चालू करणार का?
आता मी सोमवार किंवा मंगळवारी हे काम नक्की स्टार्ट.
वर्किंग.
हो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि आपण बोललात का 44 लाख रुपयाचे सरकारी एस्टिमेट आहे, बरोबर आहे. परंतु रिवाईज प्लॅनमध्ये आम्ही देखील पंचायत मग वरचे राहिलेले पैसे पंचायत ॲडजस्ट करणार आहे. त्याच्यामुळं भविष्यकाळात ते देखील काम वर्कआउट आपलं तशा पद्धतीने एस्टिमेट वाढीव एस्टिमेट येऊन जाईल. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यासाठी आळे ग्रामपंचायतचे आमचे सहकारी सदस्य, ज्यांचा आज वाढदिवस या ठिकाणी आहे, ते आमचे सहकारी दिगंबर शेठ घोडेकर यांना विनंती करतो का आपण यांचं सर्वांचं या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं आभार मानायचे.
माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून जो काही अंडरग्राऊंड केबलसाठी जो आळेगाव निधी आला आहे, त्याचं आत्ताच सरपंच मॅडमच्या हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आत्ताच साहेबांनी देखील चांगल्या प्रकारे या कामाबद्दल माहिती दिलेली आहे. माझी ग्रामस्थांना देखील विनंती आहे की हे जे काम चालू आहे ते खरं तर आपल्याच सोयीसाठी आहे. त्याच्यामुळं थोडाफार आपल्याला जर त्रास झाला तर थोडा सहन करावा आणि ते त्रास होऊन देणार नाहीत, परंतु थोडाफार झाला तर सहन करावा आणि भविष्यामध्ये हे कायमस्वरूपी आपलं काम होणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती साहेबांनी दिलेली आहे. मी उपस्थित आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात, मी आपल्या सगळ्यांचं ग्रामपंचायत आळेच्या वतीनं मनपूर्वक असं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.